शेतकरी कामगार पक्षाचे नेते राजेंद्र पाटील यांनी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांच्या संदर्भात धमकीची भाषा वापरल्याचा आरोप होत असून यामुळे राजकीय वातावरण तापले आहे या प्रकरणी आज पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली तक्रार दाखल करताना आमदार प्रशांत ठाकूर पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू आदी करावा पोलीस अयशस्वी ठरले तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल असा इशारा त्यांनी दिला भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त उपाध्यक्ष जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश कडू यांच्या संदर्भामध्ये हे राजेंद्र पाटील जे आहेत त्यांनी जी विधानं केलेली आहेत त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी म्हणून आज आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो गणेश कडू हे आज भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी सन्मान्य मात्रे, मात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि जोपर्यंत आज पनवेल तालुक्यातली सर्वसामान्य जनता गणेश कडू यांना ओळखते की जे काम आपल्यावरती सोपवलं ते प्रामाणिकपणानं कष्ट घेऊन करायचे या पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आज त्यांना धमकवण्याचा प्रयत्न जसा गेल्या रविवारी शेतकरी कामगार पक्षाच्या सभेमध्ये त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो प्रकार हा आम्हाला तरी या ठिकाणी निषेधार्थ वाटतो खर तर अशा पद्धतीची विधानं करणं हा त्यांचा यापूर्वीचाच स्वभाव आहे राजेंद्र पाटील यांच्यावरती या संदर्भामध्ये यापूर्वी देखील अनेक तक्रारी दाखल केल्या गेलेल्या गेले आहेत पण ज्या पद्धतीनं धमकावण्याची भाषा ही त्यांच्याकडून होते ती भाषा खरं तर कुठल्याही कार्यकर्त्याला संताप आणणारी आहे आणि त्यामुळे याचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी आमची पोलिसांना विनंती आहे आणि पोलीस जर याच्यामध्ये यशस्वी झाली नाही तर नाईलादाना आम्हालाच तो कायदा हातामध्ये घ्यावा लागेल यासाठी पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि ही वळवळणारी अशा पद्धतीची जी तोंड आहेत ती तोंड योग्य पद्धतीनं बंद करावी शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांच्या स्टेजवर वापरली गेलेली आवडत असेल तर उद्या हे अस्त्र त्यांच्यावरती सुद्धा असंच उलटू शकतं याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि हे जे राजेंद्र पाटील आहेत यांच्यावरती आवर घालावा इतकंच आम्हाला आज या ठिकाणी सांगायचं